Welcome to Rashmi's rasoi. हळूहळू आपल्या पारंपरिक खाद्यपदार्थांचा नाहीसाच होत चालला आहे. मुलांना बर्गर पिझ्झाच्या जमान्यात आपल्या ह्या पारंपरिक वस्तू माहितीच नाही, म्हणून मुद्दामच खास आज आपण मुलांच्या आवडीचे असे हे गुळगुळ्यांची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून गुळगुळे बनवणार आहोत. त्यासाठी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी गूळ घेतलं आहे बारीक चिरून, एक वाटी पाणी, दोन चमचे रवा वापरणार आहोत, एक चमचा बडीशोप, अर्धा चमचा वेलची पूड, चवीप्रमाणे मीठ आणि पाव चमचा खायचा सोडा वापरणार आहोत. सर्वात आधी या बोलमध्ये बारीक चिरून घेतलेलं हे गूळ आहे ना, हे काढून घेऊया. आता एक वाटीच पाणी घेतोय आपण. गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. झटपट विरघळण्याकरता जर वेळ नसेल ना, थोडं मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल, पण हे बघा मी अगदी बारीक चिरून घेतलं आहे, त्यामुळे लगेचच पाण्यामध्ये विरघळलं जाईल. तुम्ही बघू शकता सर्व गुळाचं आपण हे पाणी करून घेतलं आहे. आता हा बोल बाजूला ठेवून देऊया. चमचाभर जी बडीशोप घेतली आहे ती ना फक्त कुटून घ्यायची आहे, मिक्सरला लावू नका, एकदम फाईन पावडर नको आहे आपल्याला, थोडी अशी भरभरीतच हवी आहे, त्यामुळे व्यवस्थित या खलबत्त्यातच मी कुटून घेते. हे बघा बडीशेप पण आपण या खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आहे. आता एका बोलमध्ये आपण हे दोन वाटी गव्हाचं पीठ घेणार आहोत. एक वाटी गूळ असेल तर दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. दोन चमचे रवा घालूया, कारण का गव्हाचं पीठ कसं बारीक दळलेलं असतं आपल्या चपात्यांसाठी, त्यामुळे थोडासा रवा घालायचा म्हणजे गुळगुळे छान बनतात. अर्धा चमचा वेलची पूड, चवीप्रमाणे मीठ घालते, कारण का असं म्हटलं जातं का गोडाचा पदार्थ असला का किंचित थोडंसं मीठ असलं का खूप सुंदर टेस्ट येते. आता चमचाभर ही बडीशेप जी आपण कुटून घेतली आहे ती ॲड करूया. हा खायचा सोडा आहे पाव चमचा, तो ॲड करूया. व्यवस्थित हे इन्ग्रेडियंट्स आपल्याला मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झालेत. आता आपण हे गुळाचं पाणी आहे ना ते ॲड करूया. हा स्टेनर घेतला आहे, कधी कधी गुळामध्ये थोडा कचरा वगैरे असतो, त्यामुळे मी हे गुळाचं पाणी गाळूनच घेणार आहे. सुरुवातीला व्यवस्थित हे मिक्स करून घेते.
हे बघा, स्पॅच्युलानी सुरुवातीला आपण हे असं मिक्स करून घेतलं आहे. आता व्यवस्थित पाणी ॲड करून हे आपण एकजीव करून घेऊया. एक वाटी गुळामध्ये आपण एक वाटी पाणी घेतलं होतं. आता मी हे बघा अर्धा वाटी पाणी घेते, पण एक्झॅक्ट किती पाणी घालायचं ते मी तुम्हाला दाखवते. अर्ध्या वाटीमधलं हाफ पाणी मी ॲड केलं आहे. व्यवस्थित आता हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आपण नाही का बेसनची भजी बनवतो मेथी घालून, तसं हे बॅटर व्हायला हवं, म्हणजे खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही. व्यवस्थित हे पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्या गरजेप्रमाणे थोडं थोडं पाणी मी ह्याच्यात ॲड करते. हे बघा, व्यवस्थित हे पीठ आपण एकजीव करून घेतलं आहे. ह्याची कन्सिस्टन्सी दाखवते. म्हणजे हे असं उचललं ना तर टाकताना असं हळू पडायला पाहिजे, एकदम फास्ट फास्ट पडायला नको. खूप पातळ झालं तर ते गुलगुले आहेत ना तळताना फुगतील, पण नंतर ते चपट होतात. व्यवस्थित हे पीठ असं मी फेटून घेते आणि बरोबर आपल्याला एक वाटी गूळ, दोन वाटी गव्हाचं पीठ आणि दीड वाटी आपल्याला पाणी लागलं आहे. हे मेजरमेंट तुम्ही कोणत्याही तुमच्या घरातल्या एखाद्या पेल्यानी वगैरे करू शकता. आता हे मी व्यवस्थित फेटून घेतलं आहे. झाकण ठेवून एक पंधरा मिनिटासाठी आपण हे सेट करायला ठेवूया. एक पंधरा मिनिटं झालेत, आपण हे उघडून बघूया. हे बघा, पीठ आपलं व्यवस्थित सेट झालं आहे. मिक्स करून घेते आणि लगेचच गुळगुळे बनवायला घेऊया. एका बाजूला तेल देखील आपण गरम करून घेतलं आहे. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं आपलं हे पीठ तयार झालं आहे. तेल पण अगदी व्यवस्थित गरम झालं आहे. थोडासा पाण्याचा हात घेतला आहे आणि हे जे बॅटर आहे ना, हे बघा असं साईडनी घ्यायचंय आणि आपण आता हे तेलावर सोडूया. लहान मोठे कसे तुम्हाला गुळगुळे हवेत तसे आपण हे सोडायचे आहेत. तुम्ही बघू शकता कसे लगेचच टम्म फुगले गेले. जेवढे ह्या कढईत राहतील तेवढेच सोडते, खूप जास्त गर्दी पण नाही करत. सोडले ना का लगेचच हलवायचं नाही त्यांना, थोडंसं ना होऊ द्यायचं आहे अगदी अर्ध्या मिनिटासाठी.
तुम्ही बघू शकता अर्धा मिनिटं पण झाला नाही त्याच्या अगोदरच ते आपोआपच गोल फिरले जातात. आपण आता हा फोक घेतला आहे, फोकच्या सहाय्याने त्यांना उलतपालत करून घेऊया. तीन ते चार मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरच आपण ह्यांना तळून घेणार आहोत. व्यवस्थित असं उलतपालत करत राहिलं ना का सर्व साईडनी तळले जातात आणि एकाच बाजूनी असा डार्क रंग असा येत नाही. छान फुग्यासारखे आपले हे गुलगुले हे बघा कसे सुंदर असे फुगलेत. लो टू मीडियम फ्लेमवरच हे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. तीन ते चार मिनिटं झालेत, आपण लो टू मीडियम फ्लेमवर हे गुळगुळे व्यवस्थित तळून घेत होतो. आता गॅसची फ्लेम मी हाय करते, कारण का मी नेहमीच तुम्हाला सांगत असते का कोणताही तळणीचा पदार्थ जरी आपण लो फ्लेमवर तळला तरी पण काढण्या अगोदर अर्ध्या ते एक मिनिटासाठी हाय फ्लेमवर त्याला व्यवस्थित परतून घ्यायचंय, म्हणजे ना ते खूप ऑइली होत नाही. हे बघा हाय फ्लेमवर मी ह्यांना थोडं उलत पालत करते, कसे छान फुग्यासारखे आपले हे गुळगुळे फुगले गेलेत. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचंय, झाऱ्यात ठेवलं ना तेव्हाच तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. असं घाईघाईत तेला भरलेले हे काढायचे नाही. आता ह्या चाळणीमध्ये मी काढून घेते. तुम्ही बघू शकता सुंदर असे आपले हे गुळगुळे तयार झाले आहेत, कसे छान फुगले गेलेत. आता हे चाळणीतच ठेवणार आहोत, उरलेले गुळगुळे असेच बनवणार आहोत. आता सेकंड बॅच मी तेलामध्ये सोडते. पाण्याचा हात मात्र घ्यायला विसरू नका. हे बघा आपली सेकंड बॅच पण तळतच आली आहे. आता हाय फ्लेमवर ते ठेवले आहेत काढण्या अगोदर. आता हे जे पहिले बनवलेले गुळगुळे आहेत ना, हे बघा ताटामध्ये मी हा टिश्यू ठेवला आहे, ह्याच्यामध्ये हे काढून घेऊया, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं वगैरे तेल आहे ते त्या टिश्यूला लागलं जाईल. आता ही सेकंड बॅच पण मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने उरलेले सर्व गुळगुळे तयार करून घेते. तुम्ही बघू शकता थोडे थोडे करून सर्व आपले हे गुळगुळे तयार झाले आहेत. हे बघा किती सुंदर रंग आणि टेक्स्चर आला आहे. एकही गुळगुळा आपला नरम पडला नाही, म्हणजे असाच्या असा गोलच राहिला आहे. आता हे तयार झालेले गुळगुळे आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊया.
सुंदर आणि झटपट असे तयार झालेले आपले हे गव्हाचं पीठ आणि गुळाचे गुळगुळे आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. घरात काही शुभकार्य वगैरे असलं तर तोंडी लावण्याकरता गोडाचा पदार्थ म्हणून तुम्ही हे गुळगुळे बनवू शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या गुळगुळ्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ह्या गणपतीत किंवा सणासुदीला हे गुळगुळे घरी ट्राय करू शकता आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे गुळगुळे कसे झाले ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या गुळगुळ्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.